नमस्कार, मी श्रीमती Sarla Shamrao Kame Kumawat. सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या मैत्रिणींनो, आज आपण जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी अनेक उपक्रम राबवले जात आहेत. या उपक्रमांमध्ये महिलांचा गुणगौरव सुद्धा केला जात आहे. त्यांनी केलेल्या कामाची त्यांना पुरस्कार देऊन पावती सुद्धा दिली जात आहे. एके काळ होता की स्त्रीला आपल्या अस्तित्वासाठी फार संघर्ष करायला लागत होता, पण थोर सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला शिक्षणाचा मार्ग मोकळा करून दिला, म्हणून आज आपण शिक्षण घेऊन आपले अस्तित्व सिद्ध करत आहोत. परंतु मला काही गोष्टी समाजात वावरत असताना किंवा वेगवेगळ्या ठिकाणी व्याख्यानाला जात असताना दिसतात, त्या म्हणजे स्त्रीच्या कर्तृत्वाचा उहापोह होतो, तिच्या कार्याला प्रशंसनीय असं मानलं जातं. स्त्री म्हणजे जननी आहे, माता आहे, तीच सगळं काही करू शकते, ती एक रणरागिणी आहे, प्रसंगी ती निर्णय घेण्याची शक्ती आहे. ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, परंतु फक्त कधी आठ मार्च नंतर हळूहळू कालांतरात ह्या गोष्टी लोप पावतात आणि स्त्रीच स्त्रीची दुश्मन बनायला लागते. एका भाऊजाईची नणंद, सुनेची सासू, मैत्रिणीची मैत्रीण, मुलीची आई, असं कुठेतरी कोणतंही नातं जेव्हा स्त्री एकत्र आली, दोन स्त्रिया असू देत किंवा चार स्त्रिया एकत्र असू देत, ह्या एकत्र आल्यानंतर एकमेकीचे जे कौशल्य आहे ते शिकून घेण्यापेक्षा त्यांचे गुणदोष एकमेकांना सांगण्यात आपला वेळ घालवत असतात. आधी तर या मार आठ मार्चला आपल्याला हा संकल्प करायचा आहे की आपल्यातला हा जो गुण आहे, एकमेकाच्या टिंगलटवाळी करणं किंवा एकमेकांच्या आपले अवगुण बाहेर दुसऱ्याला सांगणं, ज्याला आपण इंग्लिशमध्ये गॉसिप म्हणतो किंवा आपण चुगली करणं म्हणतो, हे जे आपणच आपल्या मैत्रिणींना मागे खेचपणा करत असतो खेकडा प्रवृत्तीने, ही आपल्याला कमी करायला हवी. दुसरी गोष्ट, स्त्री ही स्वतःसाठी किती जगते. आकाशापासून पाताळापर्यंत नावलौकिक झालं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रीने आपलं नावलौकिक कमवलेलं आहे, कमवत आहे. याहीपेक्षा उंच भरारी घेऊन ती क्षितिजापर्यंत जाणार आहे. पण ती स्वतःसाठी किती जगते? सकाळी उठल्यापासून आपल्या कुटुंबासाठी झटत असते. स्वयंपाक करणं, अगदी धुणं भांडं करणं, नेऊनटका आपला संसार ठेवणं आणि मग वेळ मिळाला की आपल्यासाठी जगणं. जर नोकरीवाली स्त्री असेल, ती कर्तृत्वान असेल, तरी सुद्धा तिला ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. हे करत असताना तिला स्वतःला वेळ देणं महत्त्वाचं आहे.
तुम्ही किती महिला स्वतःसाठी स्वयंपाक करून खातात ग? नाही ना? बऱ्याच वेळेस एखादा सण समारंभ असेल, एखादा कार्यक्रम असेल, तर तुम्हाला काही स्वयंपाक करायचा असेल तर तुम्ही लगेच विचारतात मुलांना किंवा आपल्या पतिदेवांना, काय हो आज काय स्वयंपाक करू? पतिदेव पण फार आपले हुशार बर का. ते म्हणतात, कर तुला काय करायचं ते. त्यांनी सांगितलंय, बघ तुला काय करायचं, तुला काय आवडेल ते कर. पण तरी पण आपल्या अंगात एक स्वभाव असतो दुसऱ्यासाठी जगण्याचा. मग तुम्हाला भरले वांगे आवडतात, मग मी भरले वांगे करू का? त्यांनी सांगितलंय ना तुम्हाला की तुम्हाला तुला जे आवडेल ते कर, करायचं की आपल्याला जे आवडेल ते पदार्थ करायचा आणि खायचा. अगदी छोटीशी गोष्ट, इथून आपण स्वतःसाठी जगण्याला सुरुवात करायला हवी. मी एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देणार आहे. एक मुलगा असतो, त्याला तिघी बहिणी असतात आणि या तिघी बहिणींचं लग्न आणि शिक्षणाची जबाबदारी हा मोठा मुलगा असल्यामुळे याच्यावर येत असते. वडिलांकडे एवढी शेती नसते, पैसा नसतो, आर्थिक परिस्थिती त्यांची दुर्बल असते. मग अशा वेळेस हा मुलगा थोडा डिप्रेशनमध्ये जातो की आपली आर्थिक परिस्थिती नाहीये, वडिलांचा सपोर्ट नाहीये, मग आपण या बहिणींचे शिक्षण, लग्न वगैरे कसे करणार? तो डिप्रेशनमध्ये जातो. अशा वेळेस त्याच्या वडिलांनी त्याला अभ्यासातून ओळखलं की अरे हा मुलगा जरा थोडं टेन्शन घेतोय, हा आपला कुठेतरी आधार आहे, परंतु हा मागे सरकत आहे. म्हणून त्यांनी एक युक्ती केली. <clears throat> एक छोटासा कपडा त्या मुलाला दिला, गाठोड्यातून काढला आणि त्याला सांगितलं की जा, हा कपडा दहा रुपयात विकून ये. मुलाला मोठं टेन्शन आलं, हा गाठोड्यात बांधलेला कपडा कधीचा याचा वापर नाहीये, फाटका कपडा आहे, याला मी कसा विकणार? परंतु तो मुलगा फार आज्ञाधारक होता. त्याने तो कपडा घेतला, धुतला, इस्त्री करावा म्हणून अंथरुणाच्या खाली ठेवला रात्रभर आणि सकाळी उठला आणि हा कपडा विकण्यासाठी निघाला. दिवसभर चौका चौकात फिरला, दहा रुपयाला कपडा, दहा रुपयाला कपडा, एक कोणीही त्याचा कपडा घेत नव्हता. एका सिग्नलवर उभा राहिला. जाताना एका गाडीवाल्याने बघितलं होतं की हा मुलगा सकाळपासून इकडे दहा रुपयासाठी हा कपडा विकतोय. संध्याकाळी येतानाही बघितलं की हा तोच मुलगा आहे, तोच कपडा आहे, हा याचा कपडा विकला गेला नाही. म्हणून तो गाडीवाला त्या मुलाकडनं दहा रुपयात तो कपडा घेतो आणि त्याला ती दहा रुपयाची आर्थिक मदत करतो. ही मदत घेऊन लगेच मुलगा वडिलांकडे जातो आणि आनंदाने सांगतो, बाबा बाबा दहा रुपयाला मी कपडा विकला. बाबांनी त्या मुलाला छातीशी कवटाळलं, अरे वा, तू हा फाटका कपडा दहा रुपयाला विकलास, खूप छान, गुड, अभिनंदन करून त्याला खूप साऱ्या शुभेच्छा, आशीर्वाद दिला. दुसऱ्या दिवशी पुन्हा बाबांनी त्याच कपड्यातला थोडासा भाग पुन्हा फाडला आणि त्यांना त्याला त्या मुलाला दिला.
त्या मुलाला असं वाटलं की काल हा मोठ्या मुश्किलीत आपण दहा रुपयाला दिवसभर उन्हात तान्हात उभं राहून कपडा विकला, हा वीस रुपयाला आता कसा विकायचा? त्याला टेन्शन आलं, काय करावं काही कळत नव्हतं. मग अशा वेळेस हा मुलगा पुन्हा त्याने काय केलं की त्या तो कपडा धुतला, इस्त्री करावा म्हणून त्याने अंथरुणाखाली तो कपडा ठेवला आणि बाहेर विकायला निघाला. वीस रुपयाला कपडा, वीस रुपयाला कपडा, पण हा कपडा कोणी विकत घेईना. मग त्याला त्यावेळेस एक आयडिया आली की आपण शाळेबाहेर जर गेलो तर मुलांना हातरुमाल म्हणून कप कपडा हवा असतो. मग त्याने एक त्याच्यावर सुंदरसं कार्टून काढलं, रंगवलं आणि आपला मिकी माऊसचं चित्र काढून त्याने तो कपडा तिथे विकायला सुरुवात केली. मिकी माऊसचं चित्र असलेला कपडा वीस रुपयाला, मिकी माऊसचं असलेला कपडा वीस रुपयाला असं म्हणून ओरडून ओरडून त्याने तो कपडा तिथे एका विद्यार्थ्याला विकला. ते वीस रुपये घेऊन पुन्हा आनंदाने तो मुलगा तिथे धावत धावत आला आणि वडिलांना त्याने सांगितलं, बाबा बाबा मी कपडा हा कपडा जो तुम्ही दिलेला होता तो वीस रुपयाला मी विकलेला आहे. बाबांना खूप आनंद होतो, पुन्हा छातीशी कवटाळतात, त्याला शुभेच्छा देतात आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याला त्याच कपड्यातला एक कपडा फाडून पुन्हा म्हणतात, बाळा तू दहा रुपयाला कपडा विकला, वीस रुपयाला विकला, आता हा शेवटचा त्याच्यातलाच एक तुकडा राहिलेला आहे, हा दोनशे रुपयाला विकायचा आहे. त्या मुलाने कपाळाला हात मारला आणि मनातच म्हणलं, मला काय माहिती कसं मी हा दहा आणि वीस रुपयाला कपडा विकलेला आहे, दिवस दिवस मी उभा राहून उन्हातान्हाचा हा कपडा विकत होतो आणि बाबांनी दोनशे रुपयाला हा कपडा मला विकायला सांगितला, मी काय करणार? परंतु बाबांचा आदेश म्हणून या मुलाने त्याला पुन्हा धुतला, इस्त्री करावं म्हणून त्याने छानपैकी अंथरुणाखाली ठेवला. सकाळी टेन्शनमध्ये उठून त्याने तो कपडा घेतला आणि निघाला. दोनशे रुपयाला कपडा विकायचा होता, काहीतरी करायचं होतं, बाबांचा आदेश पाळायचा होता, म्हणून त्याने तो कपडा घेतला आणि दोनशे रुपयाला कपडा दोनशे रुपयाला कपडा म्हणून विकायला लागला. लोकांनी त्याला वेड्यात काढलं, अरे हा फाटका कपडा ज्याला सरळ सरळ डाग लागलेले दिसत आहेत, हा कपडा कोण घेणार त्याचा दोनशे रुपयाला? पण तिथेच एक ठिकाणी गावाबाहेर ऐश्वर्या रायची शूटिंग चाललेली होती आणि तो तिथे त्या लोकांच्या पायातून अंतर काढत काढत मध्ये गेला आणि तिथे ऐश्वर्या राय बसलेल्या होत्या. त्यांना म्हणतो, दीदी तुम्ही या कपड्यावर मला तुमची सही द्या. ऐश्वर्या रायने कुतूहलापोटी त्या मुलाला त्या कपड्यावर सही दिली आणि तो तसाच कपडा घेत धावत धावत चौकात आला आणि म्हणायला लागला की ऐश्वर्या रायची सही असलेली ऐश्वर्या रायची सही असलेला कपडा दोनशे रुपयाला, ऐश्वर्या रायची सही असलेला कपडा दोनशे रुपयाला. बघता बघता हा हा लोक जमा झाले आणि तो कपडा दोनशे रुपयाला विकला गेला.
महिलांनो, मला याच्यातून एकच सांगायचं आहे, जर फाटक्या कपड्याला दोनशे रुपये एवढी किंमत येत असेल तर आपण एक माता आहोत, आपण मुलगी आहोत, एक स्त्री आहोत, आपण जननी आहोत, रणरागिणी आहोत, स्वयंसिद्ध आहोत. मग आपली किंमत आधी आपणच करायला हवी. म्हणून या जागतिक महिला दिनाच्या औचित्याने मी तुम्हाला एवढंच सांगेन, स्वयंसिद्ध बना, स्वतःची किंमत ओळखा आणि स्वतःला सिद्ध करण्यासाठी स्वतःची किंमत सुद्धा वाढवा. धन्यवाद.